सर्व बंजारा बांधवांना माझा जय सेवालाल. येणाऱ्या 6 ऑक्टोबर रोजी लातूर येथे बंजारा समाजाला ST आरक्षणाचा हक्क मिळवून देण्यासाठी महामोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व बंजारा बांधवांना या ठिकाणी आव्हान करतो, ST आरक्षण हे आपल्या हक्काचं आहे. आपण आदिवासी आरक्षणाचे सर्व निकष पूर्ण करत असतानासुद्धा देश स्वतंत्र होऊन 80 वर्ष झाले, आपल्याला या हक्कापासून या ठिकाणी वंचित ठेवण्यात आलेलं आहे. आपल्या समाजामध्ये असलेला अशिक्षितपणा, अडाणीपणा आणि अज्ञानामुळं आपल्याला आजपर्यंत आपल्या हक्काची जाणीव नव्हती. पण आज बंजारा समाज शिक्षित झाला आहे, तो विचार करतोय, तो या ठिकाणी अभ्यास करतोय. त्यामुळे त्याला आता लक्षात आलेलं आहे की आम्ही या देशाचे मूळ रहिवासी आहोत. आमची बंजारा संस्कृती ही सिंधू संस्कृतीशी साधर्म्य असणारी प्राचीन संस्कृती आहे. त्यामुळे आम्ही आदिवासी आरक्षणाचे सर्व निकष पूर्ण करतो. त्यामुळं या ठिकाणी या माध्यमातून मी सांगू इच्छितो महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनालाही, बंजारा समाजाला त्याच्या अधिकाराची आता जाणीव झालेली आहे. आता तुम्ही आम्हाला या ST आरक्षणाच्या बाहेर ठेवू शकत नाही, आम्हाला तुम्हाला हा अधिकार द्यावाच लागेल. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊन बंजारा समाजाला या ठिकाणी आदिवासी आरक्षणामध्ये त्याचा समावेश करून घ्यावा. अन्यथा आता समाज जागृत झाला आहे, पेटून उठला आहे, तो प्रत्येक जिल्ह्यानं मोर्चे काढतोय. त्याच अनुषंगाने येणाऱ्या 6 तारखेला लातूरमध्ये बंजारा समाजाचा या ठिकाणी महामोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या महामोर्चाला माझ्या सर्व बांधवाला विनंती करतोय, हे आरक्षण म्हणजे आपल्या भावी पिढीची भाकर आहे आणि ही भाकर जर आपल्याला सुरक्षित करायची असेल तर सर्वांना आपल्याला घराला कुलप लावून निघावं लागेल आणि या बंजारा समाजाच्या महामोर्चामध्ये सहभागी होऊन या शासनाला सांगावं लागेल की तुम्ही जर आम्हाला आमचा न्याय नाही दिलात तर आम्ही भविष्यकाळामध्ये हा बंजारा समाज देशामध्ये 12 ते 13 कोटीच्या संख्येने असतो. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जवळपास 2.5 कोटी हा बंजारा समाज आहे आणि या बंजारा समाजाची ताकद भविष्यामध्ये या सत्ताधारी लोकांना निश्चितपणे दिसेल. त्यामुळं आमच्या मागणीचा आपण तात्काळ विचार करावा व आम्हाला हे आरक्षण द्यावं, अन्यथा बंजारा समाज या शासनाच्या विरोधात कायम लढत राहील.